आज आपण आपल्या किचनमध्ये गुजराती उंधियो करणार आहोत. त्याच्यासाठी घेतलेलं मी साहित्य दाखवते तुम्हाला. हे प्रथम मेथी मुठिये करण्यासाठी म्हणून मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर हे त्या वांगी आणि केळी भरण्यासाठी म्हणून मी हा मसाला तयार करणार आहे. त्याच्यासाठी खोबरं, दाण्याचं कूट, तीळ, फळभाज्या आहे, दाणे आहेत सगळे, पापडी वगैरे सगळं आहे. त्याच्यासाठी मेन आधी ही पापडी लागते, ती पापडी आहे. हे सगळे मी वाफवून घेणार आहे. एका बाजूला हे वाफवून घेऊया आणि दुसऱ्या बाजूला आपण मुठिया करूया. ही पापडी ती छानपैकी आपण निवडून वगैरे घेतलेली आहे अशी. ते मग वेगळं शिजत नाही म्हणून वेगळं शिजवून घेते. असंच टाकलं तर ते शिजलं जात नाही छानपैकी हे दाणे, म्हणून आपण हे असं चांगलं धुवून त्याच्यात पाणी थोडं घालून असं वाफवून घेऊया. हे हरभरे, या सगळ्या भाज्या पचनाला जड असतात म्हणून त्याच्यात आपण ओवा घालणार आहोत. ओवा आणि त्या वेळ लागत नाही. हे ते लाईटच्या कुकरला चांगलं वाफवून घेते, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. या भाज्यांमध्ये मी हिंग टाकायला विसरले होते, म्हणून आता हिंग टाकलाय. उंधियोसाठी लागणारे मुठिये, मेथीचे मुठिये ते आपण करणार आहोत. त्याच्यासाठी पहिल्यांदा काय करलं, ही बारीक चिरलेली मेथी घेतली आहे, त्यावर हे मीठ घातलंय, नंतर थोडी आलं लसूण पेस्ट टाकली आहे, लिंबाचा रस घातलाय, त्यानंतर हे तीळ घालणार आहे, किंचित हळद आणि लाल तिखट, कोथिंबीर. हे पण असं चुरून घेणार आहोत. हे बघा, त्याला आपोआपच पाणी सुटतं, त्याला वेगळं पाणी लावायची जरूर नसते.
ते 2 मिनटं ठेवणार आहे. तोपर्यंत तुम्हाला मी दुसरा मसाला करून दाखवते, वांग्यात वगैरे भरायचा आहे तो. पण उंदियो मसाला करण्यासाठी हे मी खोबरं घेतलं आहे. त्यानंतर हे दाण्याचं कूट घेतलं आहे 2 चमचे. पांढरे तीळ घालणार आहे. सध्या थंडी आहे, त्या थंडीच्या दिवसात ही भाजी करतात, त्याच्यामुळे हे सगळं उष्ण पोटात घालण्यासाठी तीळ वगैरे घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यावर कोथिंबीर, ही भाजी आंबट गोड असते, त्याच्यामुळे याच्यात थोडी साखर. त्यानंतर मीठ घालणार आहे, चवीप्रमाणे मीठ. थोडा गरम मसाला, थोडा चाट मसाला, थोडी धने लसूण पेस्ट घातली आहे, थोडी धन्याची पावडर घालणार आहे, जिऱ्याची पावडर घालणार आहे. आणि चमचाभर चाट मसाला घातलेला आहे, तरी याला चव येण्यासाठी आपण लिंबूचा रस घालणार आहोत आणि लाल तिखट थोडं. आपला आता उंदियो मसाला तयार झाला आहे. हिंग घातलाय. आपण मसाला कालवून घेऊया, एकजीव करून घेऊया. आता मी वांग आणि केळी ही दोन कापून त्यामध्ये हा मसाला भरणार आहे आणि उरलेला मसाला आपण फोडणीत घालणार आहोत.
तिला पाणी सुटलेलं आहे व्यवस्थित. तर यामध्ये मी बेसन पीठ घालणार आहे. 2 चमचे बेसन पीठ घालणार आहे. मला भाजी थोडीच करायची आहे, त्या मानानं मी हे सगळं करते. भरपूर भाजी करायची नाही आहे, त्यामुळे मी थोडं थोडंच सगळं करते. साहित्यही थोडं थोडंच घेतलेलं आहे. असं छान कालवून घेणार. त्यामध्ये मुरेल एवढंच पाणी हे पीठ घालायचं. तर मी याचे छान मुठी हे करून घेऊन आपल्याला हव्या त्या आकाराचे लांबट किंवा गोल मुठिये करून घ्यायचे. आणि एका बाजूला तेल तापत ठेवते आणि हे मुठिये करून आपण तळून घ्यायचे. हे असे आपण मुठिये करून घेणार आहोत. गोल लांबट कसे हवे तसे आपण करायचे, आपल्याला आवडेल तसे आकाराचे. तिकडे तेल तापत ठेवलंय. भाजी थोडी आहे त्याच्यामुळे मी थोडेच करणार आहे मुठिये. भाजीचं प्रमाण असेल त्याच्यावर मुठिये करायचे. तळून घेऊया. हे बघा आपले हे मुठिये चांगले खुडखुडीत तळून तयार झालेले आहेत. हे असेच खायला पण छान लागतात. मुठिये तळतायत तोपर्यंत आपण वांगी भरून घेऊया. ह्या सगळ्या गोष्टीला वेळ भरपूर लागतो, पण खायला रेसिपी ही तितकीच छान लागते, तितकीच अप्रतिम लागते. असंच मी थोडा थोडा केळ्यात पण मसाला भरून घेते. नंतर हे सगळंच आपण आता फ्राय करून घेणार आहोत. मुठिया तळलेले त्याच तेलात फ्राय करून घेणार आहोत. आता आपले हे मुठिये तयार झालेले आहेत.
त्यानंतर ह्या भाज्याही आपण वाफवून घेतल्या आहेत सगळ्या. मटार, तुरीचे दाणे, हरभरा आणि ही पापडी हे सगळं वाफवून घेतलेलं आहे. आता हे रताळं, बटाटा, सुरण, केळी हे सगळं मी फ्राय करून घेणार आहे आणि नंतर फोडणी दाखवते तुम्हाला. फ्राय करून घेते. झालेले आहेत पापडीचे दाणे शिजवून झाले, पापडी आणि दाणे शिजवून झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, ह्या सगळ्या भाज्या मी फ्राय करून घेतल्या आहेत. या सुरण, रताळं, त्यानंतर बटाटा सगळं आपण काय करणार आहोत, याला आपण हा मसाला आहे हा लावून घेणार आहोत. हा उरलेला मसाला आहे चांगला लावून घेणार आहोत. थोडा मसाला ठेवते वर लावायला. हा बघा, आता आपली बाकी फोडणी वगैरे तयार होईपर्यंत हे आपलं चांगलं मसाला सगळा लागेल ह्या भाज्यांना. ह्या भाज्या तळून घेतलेल्या आहेत तेलात. हे जे मुठियाचं तेल होतं त्याच्यातच आपण ह्या भाज्या तळून घेतलेल्या आहेत. इकडे वांगीसुद्धा आपण सगळी वाफवून घेतलेली आहेत चांगली तेलावर. हे बघा छानपैकी. आता आपण फोडणी करणार आहोत. आता आपण उंदियोच्या भाजी आता आपण फोडणीला टाकणार आहोत. त्याच्यासाठी मी 4 चमचे तेल घातलंय. मुठिये तळलेलंच तेल घेतलंय. हा तापलंय, आपण त्याच्यावर चांगला ओवा घालणार आहोत. या भाजीला ओव्याचा वापर, भाज्या पचायला जड असतात केळं वगैरे, म्हणून त्याच्यात आपण पहिला काय घालणार आहोत, ओवा. ओवा आणि हिंग. हिंग ही पचनाला चांगला, पोटाला चांगला, त्याच्यामुळे हिंग घातलाय. कढई पसरट असल्यामुळे तेल सगळीकडे जातं इथे. आता आपण या शिजलेली पापडी वगैरे आहे, सुरती पापडी, हरभरा हे सगळं घालणार आहोत. त्याच्यात पण घातलाय आणि शिजताना पण ओवा घातलेला आहे. हे मी चांगलं परतून घेणार आहे.
मिनिटभर झाकण ठेवणार आहे. आता या भाज्या परतून घेतल्या आहेत. यावर आपण आता या भाज्यांचे थर लावणार आहोत. हे बघा, मसाला मॅरिनेट केलेला आहे, चांगला होता तो. आता वर आपण असं सगळं लावणार आहोत. हाच मसाला पापडीला सुद्धा लागेल व्यवस्थित. थोडंसं मीठ नंतर घालणार आहे, पण पापडीत मीठ घातलेलं नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं मीठ घालणार आहे. बाकी साखर, लिंबू रस वगैरे सगळं पुरेल इतकं घातलेलं आहे. थरावर आपण ही वांगी सुद्धा जी हे करून घेतलेली आहे तेलात शालो फ्राय, ती पण लावून घेणार आहोत. वांगी आणि केळी, हे बघा केळी सुद्धा आपण भरून घेतली आहे. केळी थोडं वेळ लागतो हे सगळं शिजायला. आता मी वर पाण्याचं भांडं ठेवणार आहे आणि वाफवून घेणार आहे सगळं. हा मसाला उरलेला आहे तोही मी वर घालणार आहे. थोडा मसाला शिल्लक आहे तो सुद्धा वर घालणार आहे. थोडं पाणी पण नंतर घालणार आहे, अगदी सुकी नको आहे भाजी, त्याच्यामुळे थोडं पाणी घालणार आहे वर. सगळं शिजण्यासाठी मी वर असं झाकण ठेवणार आहे. आता आपली वाफ येते भाजीला, अलगद हलवायची ती. मी ह्याच्यात चांगलं पाणी ओतणार आहे, पण सगळं शिजायला आवश्यक आहे म्हणून पाणी ओतणार आहे. मीठ आपण घातलं आहे पण पापडीला मीठ घातलेलं नाही आहे, त्याच्यामुळे हे मी थोडं मीठ वरून घालते. झाकण काढून बघूया, 10 मिनिटं झाली आहेत, कितपत आपलं हे शिजलंय ते.
वांग वगैरे कितपत शिजलं आहे ते बघूया. आहे बऱ्यापैकी शिजलं आहे. अजूनही याला 5 मिनटं आपण वाफ द्यायला हवी आहे. ठेवूया 5 मिनटं. थोडं पाणी घालते, हे गरम आहे. हा उंधियो चांगला शिजलेला आहे, एकदम मस्त असा. आता त्याच्यावर मी आपण हे केलेले मुठिये ठेवणार आहे. तेही छान असे खरपूस आपण करून घेतलेले आहेत, ते आता ठेवणार आहे. आणि त्याला एक 5 मिनटं आपण वाफ देणार आहोत की झालं, आता आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी. असे आपले हे वरती मुठी आता ठेवून झालेले आहेत. आता मी 2 मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे की आपली भाजी खाण्यासाठी तयार. आपली ही तयार आहे. हा हा हे कुठं आहे? हे बघा, मुठी सुद्धा व्यवस्थित आपले शिजले आहेत. अति पण ते शिजवायचे नाही, पण त्याची चव कळली पाहिजे. तर आपला हा उंदियो तयार आहे. हे बघा, केळं बिळं सगळं शिजलं आहे. आता आपण सर्व करायचं. जी सर्विंगसाठी काढूया. किती सुंदर दिसते बघा. मुठी पण ते छान शिजलेत. आपला हा उंधियो आता खाण्यासाठी तयार आहे. हा आपल्याला करायला खूप कठीण आहे असं वाटतं, पण प्रत्यक्ष करायला घेतलं की मजाही येते. तशी वेळमोडी पाककृती आहे, म्हणजे जवळजवळ 2 तास हवेत हे कृती करायला. सगळं तयारीपासून तयार होईपर्यंत जवळजवळ 2 तास जातात, पण आपण केलेल्याची खूप मजा येते. त्याच्यामुळे माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जी सगळ्या भाज्या ह्याच्यात असल्यामुळे भरपूर आयर्न, प्रोटीन सगळं ह्याच्यात आहे. तेव्हा तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा.